एक एक माझं एक थोडं काम होतं एका मंत्री महोदयांच्याकडे, म्हणून मी आलोय. पण जर चर्चा होत असेल तर आनंदच आहे, स्वागतच आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की या गरीब मराठा समाजाला न्याय मिळायला पाहिजे. हा मराठा समाजाचा विषय ऐरणीवर आलेला आहे. काल सुद्धा दिल्लीमध्ये सर्व खासदारांना घेऊन कशा पद्धतीने आरक्षण टिकवता येईल या दृष्टिकोनातून ते सगळं संभाषण झालेले, त्या पद्धतीची बैठक सुद्धा झालेली आहे. आणि म्हणून मी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने सुद्धा व्यवस्थित पावलं टाकावेत, जेणेकरून हे मराठा समाजाचं आरक्षण टिकेल.
जातनिहाय जनगणनेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कारण आर एस एस याला विरोध करतो त्यांचं
माझा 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 पूर्ण सपोर्ट आहे. ज्या पद्धतीने बिहारचं जात गणनिहाना झालेली आहे त्या पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा व्हायला पाहिजे, इतर राज्यात सुद्धा तसेच ह्याच्या पुढे ते सुरू होणार आहे. कारण का प्रोपोर्शनेट टू पॉप्युलेशन, लोकसंख्येच्या आधारे सगळ्यांना त्याचा न्याय मिळायला पाहिजे. मग ते मराठा समाजाचा विषय असेल, ओबीसीमध्ये असेल का ओबीसीमध्ये सुद्धा धगधग आहे की आम्हाला आरक्षण मिळत नाही, आम्हाला आरक्षण असलं तरी आम्हाला त्याचं युटिलायझेशन होत नाही. म्हणून हे सगळ्यांचं जर जात गणना जात गणना झाली तर एक व्यवस्थित एक सगळ्यांना त्याचा न्याय मिळू शकतो.
जरांगे पाटील असं म्हणतात, जर ते एखाद्याची आई ओबीसी असेल तर त्याला सुद्धा ओबीसी.
नाही, मनोज जरांगे पाटलांनी जो विषय घेतलेला आहे, किंबहुना ऐरणीवर आणलेला आहे, त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची किंबहुना सगळ्या मंत्री महोदयांची चर्चा चालू आहे आणि त्यातनं काहीतरी एक सकारात्मक मार्ग निघेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
शिंदे समितीचा अहवाल दुसरा आलेला आहे, ज्यामध्ये आता पुन्हा एकदा नोंदणी काही सापडणार आहेत, समोर येणार आहेत. तुम्हाला काय वाटतं यानंतर कुठला पर्याय समोर येईल? कारण चौदा चोवीस तारखेचं एक अल्टिमेटम जरांगे पाटलांनी दिलं.
नाही, म्हणून आपण वेट अँड वॉच ठेवू. आता आज मी अजून तो जो काय शिंदे समितीचा जो अहवाल मी वाचलेला नाही आहे किंवा माझ्या कानावर आलेला नाही आहे. ज्या दिवशी तो पब्लिश होईल, प्रेझेंट होईल, त्याच्यानंतर मी बोलेन.
शेवटचा प्रश्न, खासदारांचं निलंबन पुन्हा एकदा एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालेलं आहे. एकशे एक्केचाळीस खासदारांचं आतापर्यंत निलंबन झालंय. काय वाटतं या सगळ्या संदर्भात?
नाही, लोकशाहीत लोकशाहीत सगळ्यांचा अधिकार असतो आपलं मत मांडायचं.
कारण पहिल्यांदाच
तर निलंबन एवढ्या एवढ्या लोकांनी जर निलंबन केलं तर लोकसभा आणि राज्यसभा चालणार कशी? म्हणून कुठला ते मधले मध्यम मार्ग निघावा असं माझी अपेक्षा आहे.
बोलू दिलं जात नाही असं काय?
देशात हुकुमशाही असं वाटतं तुम्हाला? हुकुमशाही सुरू झाली आहे.
मी सध्या खासदार नाही आहे, म्हणून नेमकं सभागृहात काय चालते हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं नसल्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणं मी उचित समजत नाही. पण लोकसभा असो किंवा राज्यसभा असो, खासदारांना संधी द्यायला पाहिजे बोलायला. खासदारांनी आपलं मत स्पष्टपणे आणि परफेक्टपणे मांडण्यासाठी त्यांचा अधिकार.